असं काय बोललं, तो तिकडे जातो संजय राऊताला त्याचं आग लावतात, कारण की ज्यांना 24 तास चालवायचं आहे ना TRP यांची दुकान. आता आम्ही पण ठरवलं, आता पुढच्या काळात त्यांच्याशी बोलायचंच नाही. आता काय बोलायचं, काय बोलायचं, अरे बोललं की उलटं लावतात. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की एक गोष्ट लक्षात ठेवा, जनतेचे प्रश्न घेऊन लढणारी महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये, मी तुम्हाला सांगतो जसं जितेंद्र म्हणाले की येणाऱ्या काळामधलं हे सरकार जे येईल आता 4 महिन्याच्या नंतर, हे महाविकास आघाडीचं येणार आणि हे महाविकास आघाडीमध्ये पदवीधर मतदारसंघातले आपले उमेदवार रमेश कीर हे सरकारमधले आपले प्रतिनिधी राहावे अशी भूमिका माझी या ठिकाणी आहे. आणि म्हणून रमेश कीरला आपण मोठ्या प्रमाणात खूप सारे विषय मी या ठिकाणी आपण विधानसभेचा आहे, पण मी तुम्हाला सांगतो की ही निवडणूक आपण सगळ्या लोकांनी आता ब्लॉक लेवलवर, तालुका लेवलवर सगळ्या पक्षाच्या लोकांचं युनिट तयार करायचं आणि शेवटचा जो वोट आहे तिथपर्यंत सगळ्यांच्या ड्युट्या लावायच्या, सगळ्यांचं मतदान करून घ्यायचं. 26 तारखेला पाऊस भरपूर आहे, आपल्या हवामान खात्याचा अंदाज जो आहे 26 तारखेला पाऊस भरपूर राहणार. मी अनेकदा गमतीनं म्हणतो की कोकणातल्या लोकांना पाऊसच लागत नाही, मासे खातात ना तो बाहेर सर्व घसरतात, म्हणजे पाऊस इकडे येत राहतो, थोडा थांबला एक सर गेली की पुन्हा लोक कामाला लागतात, म्हणजे ओलं होत नाही. त्याच्यामुळे पाऊस कितीही असो पण आपल्याला मतदान जास्तीत जास्त आपलं करून घेणं हे आपल्या सगळ्या.